श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? हे बघा, सगळ्यांना माहीतच आहे ही गोष्ट. 22 जानेवारीला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण त्या दिवशी अयोध्या राम मंदिर स्थापना होत आहे. हे सगळं तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, कारण सगळ्यांना पत्रिका वाटण्यात येत आहेत आणि थोड्यांना अजून वाटणं चालू आहे. त्या अक्षदा आणि पत्रिका देवघरातच ठेवाव्यात. आपण देवपूजा करत असतो त्यावेळेला त्या अक्षदासुद्धा पूजा कराव्यात. त्या अक्षदा 22 जानेवारी सोमवारीपर्यंत पूजा कराव्यात. श्री 22 जानेवारी सोमवारी श्री रामांची भव्य मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत असेल त्यावेळी त्या अक्षदा दिव्य शक्ती प्राप्त होत आहेत. त्यानंतर हे अक्षदा वापरू शकता. 2 अक्षदा तोंडात घालाव्यात, 2 अक्षदा डोक्यावर टाकून घ्याव्यात. असे घरातले सगळे करावेत. बाकीच्या अक्षदा मुख्य दरवाजावरती स्वच्छ कापडेत बांधाव्यात आणि पैसे, सोने, दागिने ठेवता तिथे तुम्ही थोड्या अक्षदा ठेवाव्यात. त्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारते. त्यामुळे घरात वाईट शक्ती, वाईट दृष्टी असेल ती निघून जाते आणि हनुमानचा आशीर्वाद सुद्धा मिळतो. ह्या अक्षदा शुद्ध तूप आणि हळदीपासून बनवल्या. ह्या अक्षदा चुकून खाली पडल्या तर त्याला झाडू मारू नये. एक स्वच्छ कपडे घेऊन ते अक्षदा घ्याव्यात आणि झाडाला, तुळशीच्या झाडामध्ये किंवा फुलाच्या झाडामध्ये किंवा नारळाच्या झाडामध्ये अशा टाकाव्यात किंवा आपण जिथं जात नाही तिथं टाकाव्यात. 22 जानेवारीला सकाळी 11पासनं 1 वाजूपर्यंत श्रीराम जय राम श्रीराम जय राम असा जप करावा. श्रीराम जय राम जय जय राम किंवा 108 वेळा तरी करावा किंवा हनुमान चालीसा म्हणावे किंवा रामरक्षक म्हणावे किंवा सुंदराकांड म्हणावे. तुम्हाला कुठलं जमेल ते करावे. मला जेवढं कळालं तेवढं मी तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.